अरे, विकासाचं एकच चॅनल, विकासाचं एकच चॅनल.
अमळनेर शहरातील पूज्य साने गुरुजी शिक्षक व इतर नोकरवर्गाची सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक सध्या सुरू आहे. माध्यमिक पतपेढीचे संचालक व अमळनेर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुषार नारायण बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलचा प्रचार नारळ वाढवण्यासाठी शहरातील विजय मारुती मंदिरात तालुक्यातील सभासद बंधूंनी प्रचंड गर्दी केली होती. विजय मारुती मंदिराची सभा म्हणजे सहकार पॅनलच्या विजयाची नांदी असल्याचा प्रत्यय या ठिकाणी प्रत्येकाला आला. सहकार पॅनलचे पतंग हे चिन्ह सभासदांच्या हृदयात आहे. पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे यासाठी तालुक्यासह जिल्ह्यातील नेत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात कोण काय म्हणाले.
मी म्हणजे खरं एकदम मनापासून कबूल करतो की मी आज तुमची एवढी उपस्थिती सहकार पॅनलचं नारळ फोडताना बघितल्यानंतर मला खात्री झाली आहे की जवळजवळ आपले 500 सभासद आहेत आणि 500 सभासद बहुमत सर्व पॅनलने हासिल केलेलं आहे, मिळवलेलं आहे आणि
सहकार पॅनलच्या पतंग निशाणीवरती मतदान करून त्या सर्वांना आपल्या सेवेची संधी द्या. मतदान येत राहील, मतदान जात राहील. ज्यासाठी हा सगळा खटाटोप आहे पतपेढीचा, ते टिकलं पाहिजे. जे चांगलं आहे त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि जे जे वाईट आहे त्याचा आपण धिक्कार केला पाहिजे, कारण आपण सर्वजण सुशिक्षित आहात आणि आपल्याकडून समाजाच्या वेगळ्या अपेक्षा आहेत आणि म्हणून चांगलं काय आणि वाईट काय आपण सगळेजण जाणतात. ते आपलं काही ग्रामपंचायतीचं इलेक्शन नाही आहे, सुशिक्षित लोकांचं इलेक्शन आहे. त्यामुळे चांगलं आणि वाईट याच्यातला भेद ओळखा आणि जे जे चांगलं असेल त्या सर्व उमेदवारांना, नवीनच सर्वच उमेदवारांची पाटी कोरी आहे, सर्वच उमेदवारांना पहिल्यांदा संधी मिळते. त्यामुळे आपल्यामध्ये सर्वच उमेदवार चांगले आहेत, म्हणून सर्वच्या सर्व सहकार पॅनलच्या पतंग या निशाणीवरती मतदान करून सर्वांना 18 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि 5 वर्ष आपल्या सेवेची संधी द्या, अशी मी सगळ्यांना विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रचाराच्या नारळ वाढवण्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित सगळे माझे शिक्षक बंधू, शिक्षकेतर बंधू, मुख्याध्यापक बंधू आणि सगळे संस्थेचे चेअरमन आणि माझ्या भगिनी या इथं जमलेले आहेत. मित्रांनो, मी आवर्जून एकच सांगू इच्छितो की नेतृत्व कसं असलं पाहिजे. सगळ्यांनी पॅनलबद्दल चर्चा केली, पण मी नेतृत्वाबद्दल चर्चा करतो. कारण जेव्हा आम्ही तुषारदादांशी आमची भेट झाली आणि तेव्हा काही दिवसापूर्वी जेव्हा साने गुरुजी पतपेढी लागेल म्हणून आम्ही जेव्हा चर्चा करायला सुरुवात केली, तर मित्र, म्हणजे विषय असा आहे की एखाद्याला जर खुर्ची भेटली तर खुर्चीचा कधी मोह सोडत नाही. पण हे नेतृत्व असं पहिल्यांदा मला दिसलं की म्हणजे बापू, आपल्याला असं करायचं नाहीये. जो अगोदर निवडलाय त्याला एकाहीला फॉर्म भरू द्यायचा नाही आणि जे नवीन येतील आपण त्या नवीन लोकांना संधी देऊ. तेव्हा खऱ्या अर्थी या माणसाची माझ्या मनात उंची वाढली. म्हणजे मित्र, नेतृत्व सगळेजण करतात. आजकाल तर नीतिमूल्य गहाण ठेवली गेली आहेत. राजकारणात तर कोणी आज राजकारणावर भरोसा ठेवायला तयार नाही, अशी परिस्थिती या राजकारणाची राहिली आहे. तरी या सगळ्या समाजा माध्यमामध्ये जे लोक शिक्षक लोकांना मोठे मानतात आणि त्या शिक्षकांकडनं खऱ्या अर्थी समाज घडवला जातो. जर शिक्षक कसा असला पाहिजे तर तुषारदादांसारखा असला पाहिजे, इथं मी आवर्जून सांगू इच्छितो. कारण ज्यावेळेस त्यांनी स्वतःहून खुर्चीचा त्याग केला आणि सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी दिली आणि सगळे, मी तर म्हणतो, अकबराच्या नवरत्न दरबारातले नवरत्नच उभे गेलेत. कारण प्रत्येकाने आपली ओळख देताना असं कोणी कमी नाहीये आणि प्रत्येक जातीवाचक, म्हणजे असं कोणी म्हणणार नाही की अमुक जातीला न्याय दिला नाही, अमुक तमुक जातीला न्याय दिला नाही. म्हणजे सर्वसमावेशक असा आपला पॅनल आहे. मी तुषारदादांचं पुनश्च अभिनंदन करतो. आणि मित्र, ते सांगू इच्छितो अजून दुसरं काही की आपण जेव्हा समोरच्या पॅनलवाल्यांना या सगळ्या गोष्टींचं जबाबदारी तुषार माझ्यावर टाकली, जर आपल्याला शक्य झालं तर बिनविरोध करू शकतो आपण. आणि बिनविरोध का करू शकतो मित्र, की आपण या पतपेढीत तर काही असे दुसरे धंदे करायला तर उभे राहिलो नाहीयेत, पण समोरच्यांचे चेहरे असे दिसले की नाही भाऊ, आम्हालाच ती उमेदवारी पाहिजे आणि आम्हीच तिथून उभी राहून काहीतरी कमवू शकतो. मी त्यांना पहिले साधा प्रश्न विचारला, जर ते खुर्ची सोडायला तयार आहेत, मग तुम्ही का सोडू शकत नाही? म्हणजे तिथूनच त्यांच्या व्यक्तिमत्वाची आणि नीतिमूल्याची जाण होते. मी जास्त बोलत नाही. मी एवढंच आवर्जून इच्छितो, सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी भरभरून एकमताने, एक दिलाने आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता पॅनल टू पॅनल मतदान करा, हीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
पाहुयात सहकारचे पतंग या चिन्हावर उमेदवारी करणारे उमेदवार कोण आहेत. सर्वसाधारण मतदारसंघात सुशीलकुमार धनंजय भदाने, बापू बन्सीलाल चव्हाण, दीपक संभाजीराव पाटील पवार, महेश वसंतराव पाटील नेरपगारे, संजीव बन्सीलाल पाटील, सुभाष भालचंद्र सोनवणे. इतर मागासवर्गीय मतदारसंघात संजय कृष्णा पाटील, महिला राखीव मतदारसंघात श्रीमती मंदाकिनी नवल भांबरे, श्रीमती सविता बबनराव बोरसे, अनुसूचित जाती आणि जमाती जितेंद्र हरिश्चंद्र ठाकूर, विजभज मतदारसंघात रमेश मांगू चव्हाण असे उमेदवार आहेत. या सर्व उमेदवारांना आपले अनमोल मत देऊन विजयी करा असे आवाहन तुषार बोरसे यांनी केलं आहे.